चलो, शिव निघाला. शिव कुठे चालला? कुठे चालला शिव?
चला गणपतीला गावाला, कोकणात, गावाला म्हणण्यापेक्षा.
चला गावाला निघालो आम्ही.
खूप मस्त वाटते, निघालोय गावाला तर.
गणपती बाप्पा मोरया.
पाऊस 2-4 दिवस पडून आता थोडासा कमी झाला, तो जरा बरं वाटते जायला की पाऊस कमी झाला. हा बघा, हा खूप खुश असतो. याला गावी जायचं म्हणजे खूप आनंदी आनंद असतो.
हा बघ,
हे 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 देखो, पीछे मच्छर है.
आहे, आई दिसते.
हाँ.
चला गणपतीला गावाला.
तुझी.
हो, गणपती बाप्पा चला, लाईन हे लागतं.
मोरया.
नेहमीप्रमाणे गच्च गाडी भरलेली आहे. आम्हाला मागच्या सीटचा काही उपयोग होत नाही, सगळं आमचं सामानच राहतं. पाण्यापासून न्यावं लागतं, कारण पाणी आता कसं थोडं पाऊस खूप पडतोय गावी, त्यामुळे थोडं गढूळ असतं. आणि काय सगळे पितात, गाळून गरम करून प्यायला तर हरकत नाही, पण आताच्या मुलांचं माहिती आहे ना.
नमस्कार. चला गणपतीला गावाला, कोकणात.
मोरया. मनारवती मनारवती.
मोरया.
साधे.
गाडीला पास दिसतोय बघा. पास आम्ही ते टोळ ते करण्याचा पास मिळायला लागला, तो घेतला. काय करणार, सगळे टॅक्स आपण बरोबर वेळच्या वेळी भरतो, सगळं करतो, मग सरकार काय 100-200ची काय सूट देतोय, ती घ्यायला काय हरकत आहे? ते पण धड देत नाही हो. आता थांबा, ते आता करा, इथे करा. आणि हे बघा रस्ते, सांगा तुम्ही, सगळे टॅक्स भरतोय, सगळं भरतोय वेळच्या वेळी, पण हे रस्ते बघितले का? गाडी म्हणजे अशी, केवढे खड्डे आहेत बघा. गाडी म्हणजे अशी डुकडुक डुकडुक चालते. आता थोडं माणगावच्या आधी थोडं ट्रॅफिक लागतं, थोडंसं लागलं, रनिंगमध्ये आहे, इतकं काय नाही. त्यामुळे ट्रॅफिक नव्हतं. आणि सांगायचं म्हणजे जागोजागी ना ट्रॅफिक पोलीस होते, अगदी सगळीकडे होते, कुठेही डबल लाईन करून नाही दिली, त्यामुळे अगदी स्मूथ जायला झालं. छान गेलो, ते छान चाललं, काहीच त्रास नाही म्हणजे अजिबात.
आता इथे थोडं थांबतो. इथे इंदापूरला एक फरसाणचं वगैरे सगळं मिळतं, तिथे चिप्स वगैरे सगळं ते दुकान आहे तिथून आपलं. तर ते इकडे तिकडे जाऊन घेण्यापेक्षा जातानाच लागतं. आणि आता ते घेऊन झालं आणि तिथून आत्ता माझ्या माहेरच्या रस्त्याने जायचे. येताना आई म्हणाली की जातेस तर जा, तुझ्या देवीला पण पाया पडून जा म्हणून म्हणाली. आमची कालकाई देवी आहे माझ्या गावची. बघा आतमध्ये टर्न घेतोय, हायवे सोडून आत आलो मुंबई गोवा रोड की हे महाडच्या आधी टोळ म्हणून आहे, टोळला टर्न घ्यायचा. इथेच आता हे ब्रिज येईल. हे आता ब्रिज आहे, बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे आता ह्या खूप वर्ष झाली ब्रिज झालेला, पण तेव्हा आम्ही ह्या ब्रिज बघा होडीतून क्रॉस करायचो. इथून पलीकडे जायला होडी असायची आणि तिथून पलीकडे आणखीन पुढे चालत जायचं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं ना की आम्ही गावाला एक वर्ष होते शाळेत जायला, तेव्हा हे असं पार करायचो आम्ही आणि हा एवढा रस्ता आम्ही चालत जायचो. इथे वरती गेलं की टोळ आहे, तिथे माझ्या बहिणीला दिलेलं आहे. आणि आता माझ्या माहेरचा रस्ता हे बघा, हे बघा, ही एंट्री आहे माझ्या माहेरची, सापे गाव. आणि आता आई म्हणाली ना देवीला नमस्कार करून जा, ही कालकाई आमची, हे मंदिर आहे कालकाईचं. थांबा, आपण थांबून नमस्कार करूनच जाऊया. हे बघा, अगदी तुम्हाला सांगते ना, हे बघा श्री कालकाई प्रसन्न. माहेरचं ना पाखरू दिसलं तरी बरं वाटतं. माझ्या माहेरी आता घरात कोणी नसतं, सगळे मुंबईला असतात, घर बंदच असतं.
शाळाच आहे.
आणि आता देवळात आली ना तर देवळही बंदच आहे. आम्ही थोडं बाहेरूनच नमस्कार केला. ही आमची कालकाई. इथे एक फोटो काढला आणि हे तिकडे असं थोडंसं दाखवते, कारण मला त्या साईडला जाता येत नव्हतं.
मला फोटो काढायचा ना. एक मिनिट श्रद्धा, एक थोड्या वेळाने फोन करते, दिसत नाहीये.
तिकडे आमचं घर आहे त्या साईडला.
बंद कर, नंतर कर.
हे सगळं त्या देवळाच्या आजूबाजूचं
बाई गडबडीत नाही.
मम्मी ओ बाय नको.
थांब थांब.
परिसर आहे. आणि हे आता आता इथे पुढे शंकराची पिंड आहे देवळाच्याच बाजूला, ती दाखव, तिथे नमस्कार करूया आपण आणि निघूया.
जरा थांब ना, जाते मी बरोबर, तू नको काळजी करू. थांबा, आले बाबा.
हे सापेगाव आहे, महाडच्या आधी आहे.
शिव
हा इथं कुठे गेली आई?
टोळ टोळ तुम्हाला कदाचित माहिती असेल.
ओम नमः शिवाय,
हे सगळं कोकण आमचं.
ओम नमः शिवाय.
हे बघा, ओम नमः शिवाय, शिवशंभो. त्याचं दर्शन घेतलं आणि निघालो.
पाहिजे तो झोपेल ना, परत लगेच उठेल जेवायला तर वांदा 15 मिनिट.
हे बघा, हा आंबेतचा आमचा ब्रिज आहे. आता मध्ये मध्यंतरी काय खूप दिवस अगदी
हे बघ, गावाला चालू ना ही आपण नेहमी पण इथून बोटीने जायचो, आता डायरेक्ट आलो इथून ब्रिज.
पूल चालू नव्हता, मग आम्ही लॉन्चने जायचो. आणि इथे तिथे देशमुख बागच्या तिथे हा असा छोटा धबधबा आहे. छोटा नाही, अगदी पाऊस असेल तर फार
ना
मम्मी खाली जाऊन कर ना, काय कर, खाली
जोरात धावतो.
हा, हे बघ ना, हे
बघा, तुम्हाला
जाऊन कर ना.
बघ, इथून दिसतंय.
जवळून दाखवते.
काय वेगळं करणार आहे?
थोडं म्हटलं थांबूया, धबधबा जवळून बघूया, तुम्हाला दाखवूया. कोकणातले असाल तर तुम्ही नेहमी येत असाल.
कसा येईल रे?
हा मुलगा नातू, सुनबाई आहे मागे. आता काय पूर्वी धबधबा वगैरे म्हटलं खूप आनंद वाटायचा, बघावंसं वाटायचं, जवळ जावंसं वाटायचं. आता हो काय ते सगळं आपण बघतो, पाण्याचं लोंढा वगैरे येतो, हे सगळं बघून माहीत असलं की इथे काही होणार नाही तरी पुढे जाण्याची ताकद नाही. असं छान धबधबा बघितला आणि आपण निघालो पुढे. छान पावसाचं अगदी सगळीकडे हिरवळ. आणि हे बघा, इथे रस्त्याच्या ते खड्डे पडलेत ना, तिथे अक्षरशः पाणी तुंबलंय आणि तिथे म्हशी बसल्यात. देशमुख बागच्या पुढे गेलात ना, काय अवस्था आहे हो रस्त्याची, हे बघा. आणि हे कित्येक वर्ष आहे हा इथे, कित्येक वर्ष आम्ही जातो ना, हा रस्ता सुधरतच नाही. तुम्ही सांगा, हे बघा काय अवस्था आहे बघा. नेहमी ह्या रस्त्याचे इतके जण जातात किंवा तिथे राहणारे स्थायिक म्हणा, तिथले काही नेते काय जे काय ग्रामपंचायती कोणीतरी तिथे आहे, पण कोणी ह्यात रस्त्याची दखल
ते म्हशीचं काढलं आम्ही बोल आम्ही देशमुख बाग सोडल्यानंतर.
हॉटेलमध्ये आले.
घेत नाही.
कुठलं हॉटेल आहे?
काय बोलणार.
जरा पकड हातात.
असो, आपण म्हणजे आपण पण आपणच बोललं पाहिजे खरं म्हणजे, पण इलाज नाही, कोणी ऐकलं पण पाहिजे ना बोलून. आणि आता हे थोडं हॉटेलमध्ये आलो जेवायला, कारण घरी काय दरवाजा बंद आहे. चपाती भाजी घ्या म्हणजे ती आपणच करा आपणच घ्या, त्यापेक्षा म्हटलं जेवूनच जातो आम्ही शक्यतो.
तर तो बाबांचा हात आहे, काय काढून करणार आहे
बाबा हात जरा.
आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी जायला.
तिथे? कसा इकडे काढायचं समोर.
मस्त रस्ता, अगदी बाजूने हिरवळ, मस्त रस्ता नाही म्हणत, हिरवळ बाजूने, छान वातावरण, पावसाच्या अधूनमधून येणाऱ्या सरी, खूप मस्त वाटतं. हे आमचं हा रस्ता चांगला आहे मंडणगडवरून घोसाळला जायला, म्हणजे आमच्या गावात जायला. मार्केट आहे तिथून, म्हणजे मंडणगड मार्केट आहे आमचं, तिथून आमच्या गावात जायला. पण तो रस्ता अगदी छान मस्त आहे. आता आम्ही घरी आलो. हे बघा सगळा पसारा जिकडे तिकडे, सगळ्या बॅगा वगैरे खाली करून सगळं भरून टाकलं, कारण मग ते शोधत राहायचं बॅगांतून, ते सगळं इकडे तिकडे ठेवून दिलं. साफसफाईला सांगतो आम्ही, त्या करून ठेवतात, पाणी भरून ठेवतात.
1:30-2 पर्यंत आलो आम्ही. त्यानंतर 4 पर्यंत, 4:30 पर्यंत आम्ही सगळं आवरलेलं आहे.
आणि थोडा लाईट पण धरा.
ऐकलं का? थोडं लाईक पण करा.
आणि
बस बस.
आणि व्हाईट बटन आला.
हां, आता आपण पुढे काय काय कसं कसं सण होत आहेत, गौरी गणपती येत आहेत, सगळं आपण बघूया.
एवढासा पण आहे बदमाश.
नमस्कार.
त्या आमच्याकडे येतात, त्यांना मी कामाला त्यांना बाया म्हणते, तर म्हणतात अगं आई तुझी बाया आली असा.
सगळ्या बिछाने असे बांधलेले असतात, ते सोडून रुंद करून ठेवतो, थोडा हवा घेतात आणि मग
आता सगळं आटपले आटपले म्हणायला
असं सगळं.
आई आई आमची
2 दिवस लवकरच आलोय आम्ही.
थोडंसं कसं घरात जरा सगळं थंड थंड आहे, पावसाने झाले ना, म्हणून मग
बाबा
बघा गावचं वातावरण, संध्याकाळचा टाइम झालाय.
थोडंसं आता चूल पेटवते. जरा धूर झाला की थोडं गरम उबदार वातावरण होईल म्हणून जरा चूल पेटवते.
हे आमचा आजी
ती बर वरती हे जातो व्हिडिओ ते तिथे तुम्ही.
काय दाखवू? अच्छा.
मला चुलीवर जेवण करायला किंवा आता चूल पेटवताना ना मी येताना आपल्या तेलाच्या पिशव्या असतात ना, त्या संपल्या की मी त्या ठेवून देते तशाच एकात एक बांधून. कसं त्या पेटवायच्या असं आणि फाटींवरती अशा टाकायच्या, मग त्या फाट्यांना असं पकडतात आणि ते पेट घेतात, पेटायला सोपं जातं.
मग आमचा कोकणातला प्रवास कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता पुढे गणपती गौरी कोकणातले बघूया. नमस्कार.